Nagpur विमानतळावर कोट्यावधींच्या अंमली पदार्थांची तस्करी पकडण्यात कस्टम विभागाच्या अधिकाऱ्यांना यश आलं आहे. या कारवाईत तब्बल 8 कोटी 81 लाखांचं ड्रग्ज पकडण्यात आलं, तर एकाला अटक करण्यात आली. अटकेतील आरोपी हा चेन्नई येथील रहिवासी असून तो युगांडाहून दोहा मार्गे nagpurला आला होता. तर ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. एक व्यक्ती ड्रग्ज घेऊन येत असल्याची गुप्त माहिती कस्टम विभागाला मिळाली. माहितीच्या आधारे त्यांनी सापळा रचला. कतार एअरवेजचं फ्लाईट क्रमांक QR 590 गुरुवारी पहाटे nagpur विमानतळावर पोहोचलं. ग्रीन चॅनलवरून जात असताना पॅक्स नावाच्या व्यक्तीला संशयाच्या आधारे थांबवून त्याची झडती घेण्यात आली. त्याच्याकडे तब्बल 8 कोटी 81 लाख रुपये किमतीचं 2 किलो 937 ग्राम ड्रग्ज सापडलं. आरोपी प्रवाशाचं वर्तन हे संशयास्पद होतं आणि ही बाब nagpur विमानतळावरील अधिकाऱ्यांनी हेरली. त्यामुळे अधिकाऱ्यांनी त्याची कसून चौकशी केली. त्याच्या सामानात एक डमी प्रोपेलर आणि 2 प्लेट आकाराच्या डिस्कसह संशयास्पद वस्तू सापडल्या. डमी प्रॉपेलर आणि डिस्क तपासणीसाठी उघडली असता त्यात पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाची पावडर आढळली. ड्रग डिटेक्शन किटच्या साहाय्यानं चाचणी केली असता आढळून आलेली पांढरी आणि पिवळ्या रंगाची पावडर हे मेथॅक्वॉलॉन असल्याचं आढळून आलं. आरोपी पॅक्सवर अंमली पदार्थ आणि सायकोट्रॉपिक पदार्थ कायद्याच्या तरतुदीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तर पुढील तपासासाठी आरोपीला सोनेगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.